जम्मू काश्मीर घटनेचा मलकापूर शहरात तीव्र निषेध. जम्मू काश्मीर मधील पहलगाम येथे भारतीय पर्यटकांवर झालेल्या क्रूर दहशतवादी हल्ला अत्यंत दुःखद आहे. हा देशाच्या एकता व अखंडतेवर हल्ला करण्याचा प्रयत्न असून काश्मीर पुन्हा अशांत करण्याचे कारस्थान आहे. या घटनेचा मलकापूर शहरातील विश्व हिंदू परिषद व बजरंग दलच्या वतीने जाहीर निषेध करीत देशाच्या राष्ट्रपतींना मलकापूर उपविभागीय अधिकाऱ्यांना मार्फत निवेदन देण्यात आले आहे. प्रत्येक भारतीयांचं मन पिळवटून टाकणाऱ्या या घटनेने संपूर्ण देशात संतापाची लाट निर्माण झाली आहे. या घटनेविरोधात देशभरात जाहीर निषेध व्यक्त करीत दहशतवाद्यांना मृत्यूदंड देण्याची मागणी भारत सरकारकडे करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी विश्व हिंदू परिषद व बजरंग दल, दुर्गा वाहिनी, मातृशक्ती, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, श्रीराम प्रतिष्ठान, शिवप्रतिष्ठान, हिंदुस्थान हनुमान सेना, करणी सेना यासह शहरातील विविध राजकीय, सामाजिक पक्ष, संघटना, सकल हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होते.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे इस्लामिक कट्टर आतंकवाद्यांनी तिथे पर्यट पर्यटकासाठी गेलेले श्रद्धालूवरती अमानुष गोळीबार केला. अमानुष गोळीबार करीत असताना त्यांची नावे विचारली व हिंदू आहे म्हणून त्यांची कत्तल म्हणून त्यांची कत्तल केल्या गेली. गेल्या कित्येक वर्षापासून काश्मीर काश्मीर घाटी हे आतंकवाद आतंकवाद सहन करीत आहे व लाखोंची संख्येने तिथं हिंदूची कत्तल झालेली आहे. आतंकवाद्यांचा कोणता धर्म नसतो असे आपले येथील काही प्रतिनिधी सांगत असतात, परंतु आतंकवाद्यांचा कोणता धर्म असतो हे आतंकवाद्यांनी आपल्याला सांगितलेले आहे. हा जो अमानुष गोळीबार झालेला आहे यामध्ये कितीतरी लोकांचे लोकांचा बळी गेलेला आहे व या बळी गेलेले गेलेले जे परिवार आहे ते सुनसान झालेले आहे. आमची सरकारला अशी विनंती आहे की हे जे परिवार आहे या परिवारांना काहीतरी सरकारने मदत करावी, त्यांचं घर त्यांचं भविष्याकरता काहीतरी त्यांनी त्यांची योजना आखावी, त्यांना मदत करावी व अशा प्रकारची कोणतेच धाडस आतंकवाद्यांनी करू नये यासाठी सरकारने कडक कारवाई करण्यात यावी. अन्यथा विश्व हिंदू परिषद बजरंग दल रस्त्यावर उतरेल व आपल्या धर्म रक्षाकरता स्वाभिमानाकरिता कठोर कारवाई आम्ही आम्ही आमचे पाऊल उचलू याची कृपया सरकारने नोंद घ्यावी. जय श्रीराम.